नमस्कार मी पंजाब डक आज आहे सतरा जून दोन हजार पंचवीस आणि मी जात आहे नाशिक नाशिककडं या ठिकाणी कोपरगावजवळ आलेलो आहे तर पाहू शकता मग पीक उगून आलेलं आहे आणि काही काही ठिकाणी इतका पाऊस झाला की त्या ठिकाणी म्हणजे वापसा देखील नाही तर अशी परिस्थिती झालेली आहे आणि काही भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगितलं होतं की राज्यामध्ये आता मध्ये वीस तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष म्हणजे राज्यातला पावसाचा जोर ओसरायला आता सुरुवात होणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं जो काही काही भागामध्ये इतका पाऊस पडला तिथं वापसा नाही काही काही भागामध्ये पाऊस कमी पडला आणि काही भागामध्ये इतका जास्त झाला की तिथं आणखीन एक एक महिने झालं पेरी सुद्धा करता येत नाही पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्याला सांगितलं ज्यांची पेरणी झाली त्यांच्या झाल्या ज्यांच्या राहिले तर त्यांना जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस येणार आहे म्हणून हा जर लक्ष म्हणजे पस्तीस सत्तावीस जूनच्या नंतर राज्यान जूनच्या शेवटच्या आठवड्यात नंतर एक मोठा पाऊस येईल म्हणून त्याच्यात मात्र राज्यातल्या सर्व शेतकऱ्याच्या राहिलेल्या राहिलेल्या सगळ्या आहेत म्हणून हा दर् लक्ष द्यायचा आंतर जे पाऊस पडला था। ज्यांच्या झालं त्यांचं झालं त्यांचे कापूस लाकूड झाले झालं पण आता दोन दिवसापर्यंत म्हणजे आणखी वीस तारखेनंतर पावसाचा राज्यातला जोर ओसरणार आहे म्हणजे पाऊस कमी पडणार आहे तसा पाऊस थोडा थोडा चालूच राहणार आहे स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस राहील पण राज्यात असा जे इतका मोठा पाऊस पडत होता त्याचा पाऊस आता कमी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष आणि पाऊस शकतामध्ये इतका पाऊस झाला आता की ठीक आहे मसा उगून आलेली आणि इतकं पाणी आणखी वापर देखील इतका पाऊस आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू शकतो आता दोन दोन दिवसानंतर म्हणजे वीस पासून राज्यातला पावसाचा जोरवसाय सुरुवात होणार आहे जास्त खूप काही म्हणजे आता राज्यात जास्त पाऊ नाही सरी मात्र येत राहतील म्हणजे आणखी दोन चार दिवस माझे एकदम बंद होणार नाही पण सरी चालत राहील भाग बदलत बदलत पडणार आहे आता म्हणजे सर्व दोष पडणार नाही भाग तरच पाऊस राहणार म्हणून हा करायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला इच्छितो याच्यानंतर मग पाऊस असा चांगला मोठा कधी येईल राज्यात सर्वचा पाऊस जातात जून मध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे सत्तावीस जूनच्या दोन जुलैच्या दरम्यान म्हणजे जूनच्या शेवटचा आठवडा आणि जुलैचा पहिला आठवडा म्हणजे त्याच्यात मग मोठा पाऊस येणार आहे मग त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यातील राहिलेल्या राहिलेल्याची सगळ्याची पेनिंग होऊन जाईल म्हणून आनंद लक्षात त्यांच्या जमिनीत ओल असेल तर तुम्ही तुमचा नाही स्वतः घ्या ओल नसेल तर पेरणी करू नका ज्यांच्या राहिले ते तुम्ही काय करा नंतर जे शेवटचा पाऊस येईल त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता धन्यवाद